आज माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात आज सांगता सभेचा दिवस आहे आणि उद्याचा दिवस राहून परवाच्याला मतदान आहे बावीस तारखेला आणि चोवीस तारखेला जी मतमोजणी आहे त्या मतमोजणीसाठी प्रशासनानं या ठिकाणी शिवतीर्थला हे सामान आणून टाकलेले सगळं. शासनाच्या निवडणूक प्राधिकरणाच्या आयुक्तांचं जे पत्र आहे, त्या मार्गदर्शक सूचना आहेत, त्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे त्या सहकारी संस्थेच्या हॉलमध्ये जर हॉल असेल तर त्या संस्थेच्या हॉलमध्ये तर मतमोजणी करावी अशा प्रकारच्या मार्गदर्शक सूचना निवडणूक प्राधिकरणाच्या आहेत. आणि निवडणूक प्राधिकरणाच्या या सूचना असताना माळेगाव कारखान्याला शिवतीर्थसारखं प्रशांत प्रशस्त असं हॉल असताना तो हॉल सुस्थितीत आहे, त्याच्यामध्ये सगळ्या सुविधा आहेत, पाणी चोवीस तास आहे, लाईट चोवीस तास आहे, स्ट्रॉंग रूम म्हटलं तर स्ट्रॉंग रूम या ठिकाणी आहे. आणि हे सगळं असताना आज दोन दिवस, काल रात्री इथं मटेरियल येऊन पडलं, आज सकाळी मटेरियल येऊन पडले आणि हे मटेरियल आल्यानंतर आता हे मटेरियल उचलून घेऊन जा असा डीसीएम साहेबाचा आदेश आहे बारामतीच्या. आणि ही जागा बदलण्याचं प्रयोजन काय? आणि चुकीच्या पद्धतीनं सगळ्या खात्यावर दबाव टाकून ज्या पद्धतीनं आत्ताचा कार्यक्रम चालू आहे, मला सांगा, माळेगाव कारखान्याच्या शिवतीर्थला फेन्सिंग कंपाऊंड आहे, सगळ्याची सोय आहे, कारण काय सांगतात, पोलीस खात्यावर दबाव टाकून गृह खात्याला त्यांनी या ठिकाणी दोनशे साठ लोक लागतायत म्हणून सांगितलं आणि या ठिकाणी तेरा लाख रुपयाचा खर्च दाखवलाय. आणि ऑन the contrary वखार महामंडळाच्या गोडाऊनला त्या ठिकाणी मतमोजणी घेतली तर पाच लाख रुपयाचा खर्च नाही, एकशे दहा कर्मचारी तिथं पोलीस दाखवलेत, डीवायएसपी एक आणि दोनशे साठ लोक इथं, इथं डीवायएसपी एक आणि एकशे दहा लोक. सामान्य शेतकऱ्याच्या बुद्धीला हे पटत नाही. इथंही कंपाऊंड आहे, सगळ्या गोष्टीची सुविधा, सुसज्ज हॉल असताना केवळ आणि केवळ डीसीएम साहेबाच्या प्रेशरमुळे, प्रतिष्ठेमुळे अशा पद्धतीचे रिपोर्ट वर पाठवले गेले आणि वर सुद्धा निवडणूक प्राधिकरणाला दबाव टाकून त्या ठिकाणातून ही जागा बदलावी अशा प्रकारचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. आणि म्हणून आता ते कॉन्ट्रॅक्टर हे सगळ्या गाड्या घेऊन आले, हे मटेरियल उचलू लागले. आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं हे मटेरियल उचलायचं नाही, आणि त्या ठिकाणी आमचा याच ठिकाणी मतमोजणी झाली पाहिजे. आम्ही या प्रकारचं पत्र निवडणूक प्राधिकरणाला दिले, जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याला दिले, आर ओला दिलेले. आणि या सगळ्या गोष्टी घडत असताना नियम बाजूला सोडून वेगळ्या पद्धतीचा प्रकार काल परवा बँकेचा प्रकार झाला, आपण त्याचे सगळे साक्षीदार आहात. बँकेमध्ये याद्या मिळाल्या, पीडीसीसी बँकेचं ऑफिस रात्री अकरा वाजेपर्यंत चालू होतं आणि त्या ठिकाणी त्यांच्या पीसीमध्ये कॉम्प्युटरमध्ये माळेगाव कारखान्याच्या सभासदांच्या याद्या, त्यांचे फोन नंबर, याद्या, त्याच्यावर वर लिहिले पेमेंट करायचं, काय बाहेरगावच्या याद्या त्याला पेमेंट करायचं लिहिलेलं आहे. मयत याद्या, मयत याद्याला सुद्धा पेमेंट करायचं, हा पराक्रम वेगळाच दिसतोय महाराष्ट्रात. आणि म्हणून केवळ आणि केवळ चुकीच्या पद्धतीनं कायदा राबवून या राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी हे कामकाज चालवलंय म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही.
तुमची काय नेमकी भूमिका आहे आणि आता काय मागणी असणार आहे? जर तुमची मागणी नाही पूर्ण झाली तर काय भूमिका इथून पुढची असणार आहे?
आमची भूमिका एकच आहे, नियमाप्रमाणे चुकीचे जे आकडे यांनी दाखवलेले आहेत तेरा लाख आणि पाच लाख, हा खर्च माळेगाव सहकारी साखर कारखाना करणार आहे. कारखान्याचं हे बजेट आहे आणि कारखाना खर्च करत असताना जर चुकीच्या पद्धतीनं ही मंडळी चुकीचा खर्च दाखवत असतील आणि चांगला सुसज्ज हॉल असताना इथं घ्यायचं नाही, हे जर प्रयोजन असेल त्यांचं ते चुकीचं आहे, याचा आम्ही निषेध करणार.
काका, लग्न आहे इथं असं सांगितलं जात आहे परवा.
आणि परवाच्या लग्नाच्या बद्दलची माहिती तुम्हाला सांगतो. आज सकाळी डीसीएम कारखान्यावाले कारखान्यावाल्यानंतर डीसीएम यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये बसले, त्यांनी संघटनेचे पदाधिकारी बोलवून घेतले, चर्चा केली त्यांच्याशी. आणि हे करत असताना एम डी साहेब आले, एम डीला सांगितलं त्यांनी की इथं बगेस आहे, असुरक्षित आहे, कळव आणि ही जागा रद्द कर, अशा पद्धतीच्या सूचना देऊन त्या ठिकाणी शिवतीर्थला चोवीस तारखेला लग्न आहे अशा प्रकारचा सुद्धा आदेश दिला. आणि मित्रांनो, आज सकाळी पंचवीस सहाला, आज आज तारीख वीस, या आजच्या तारखेला तिचं बुकिंग झालेलं आहे. आणि बुकिंग करावं ते कुणाचं करावं, कधीचं करावं याचा सुद्धा यांना मेळ नाही. या आजच्या बुकिंगमध्ये वैष्णवी राम रामचंद्र <clears throat> Baburao सस्ते, रामभाऊ बाबूराव सस्ते नावाचा माळेगाव कारखान्याचे सभासद आहेत, त्यांच्या नातीचं लग्न आहे म्हणून सांगितलं. मी चौकशी केली, मी मागितली माहिती, तर त्यांच्या नातीचं लग्न आहे. ते रामभाऊ बाबूराव सस्ते माझ्या जवळचे नातेवाईक.
त्यांच्या मुलीचं नातीचं लग्न वैष्णवी धनंजय सस्ते असं नाव आहे. मित्रांनो, इतका खोटारडेपणा आणि इतकं चुकीचं कामकाज आहे. या मुलीचं लग्न कोरोनाच्या काळामध्ये सात डिसेंबर एकोणीसशे एकवीस मध्ये दोन हजार एकवीस मध्ये लग्न झालेलं आहे. त्या लग्नाला मी हजर आहे, माझे जवळचे नातेवाईक आहेत. आणि तो मुलगा त्यांचा त्या मुलीचा चुलता म्हणणारा सातवांच्या महालक्ष्मी शोरूम मध्ये कामाला आहे आणि त्याच्या मार्फत हे बुकिंग केलेले.
जावेद सर, जावेद.
चोवीस तारखेला बुकिंग आहे म्हणून हे सभागृह द्यायचं नाही, अशा प्रकारचा कुटील डाव. अहो, इतकं कुठं झाकून जात नाही हो इतक्या लबाड्या. एक लबाड बोलाय गेला की दहा ठिकाणी लबाड बोलावं लागतं. आणि अशा पद्धतीनं ह्या सभागृहात छत्रपती शिवरायांच्या साक्षीनं, रयतेचे राजे म्हणणाऱ्या शिवरायांच्या साक्षीनं इथं न्याय मिळेल, योग्य घटना घडेल, योग्य पद्धतीची मोजणी होईल. कुणाचा निकाल लागू द्या, आमची हरकत नाही, परंतु निकाल जागा का बदलायची? आणि जर जागा बदलायची अगोदर इथं काय ही यंत्रणा आणून टाकली? यंत्रणा आणून टाकली नसती तर आम्हालाही वाटलं नसतं काय, पण आज यंत्रणा आणून टाकतायत, चुकीच्या पद्धतीने कागदपत्राची हेराफेरी करतायत. अशा पद्धतीनं ते कामकाज चाललंय कारखान्यात. काय
निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे आपण काय आता तक्रार केली काय किंवा फोनवर तुमचं काय बोलणं झालं?
आम्ही निवडणूक अधिकाऱ्यांना भेटलो, त्यांना सांगितलंय अशा पद्धतीचं चुकीचं काम आम्ही होऊ देणार नाही. आणि हे कोण करतंय? डीवायएसपीशी बोललो, डीवायएसपी चार दिवसापूर्वी सांगतात आमची काही अडचण नाही. आणि हिशोब पाठवताना कागद पाठ एकोणीस पाच ला डीवायएसपीनं पत्र दिले आरोणी की शिवतीर्थवर मोजणी करायसाठी तुम्ही तिथं किती संख्या लागेल, काय लोक लागतील तुमचा कळवा. हितलं सभागृह यापूर्वीचे जे आरो नावडकर होते प्रांत बारामतीचे, पूर्वीच्या आमच्या इलेक्शनला आरो नेमले होते आणि अचानक छत्रपतीच्या निवडणूक लागून छत्रपतीकडे ते गेले. माळेगावच्या ह्याच्यामध्ये ते स्वतः इथं आले नावडकर, त्यांनी राऊंड मारला, सभागृह बघितलं, परिस्थिती बघितली, जागा ठिकाण सगळं बघितल्यानंतर सगळं सुस्थितीत आहे म्हणून सांगितलं. तहसीलदार आलते, नावडकर आलते, त्यावेळेचे आमचे एमडी होते. आणि आता मध्यंतरी काय काढलंय, हे दुसरे आरो येऊन इथं बघून जागा बघून गेलेले. आता शंका काय म्हणजे बघायचं इथं उद्या घटना दुर्घटना घडली तर काय? मित्रांनो, हे सभागृह गगनगिरी महाराजांच्या हस्ते याचं उद्घाटन झाले, अण्णा हजारेंच्या हस्ते भूमिपूजन झालेलं आहे. अशा या पवित्र शिवतीर्थावर मतमोजणी होत असताना चुकीच्या पद्धतीची कारणं पुढं ढकलायचं. या पंचवीस वर्षामध्ये या सभागृहामध्ये कार्यालयामध्ये सुमारे तीन हजारच्या पुढं लग्न झालेली आहेत.